ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिकच्या ozer विमानतळाच्या परिसरात वणवा पेटल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. आगीने रौद्ररूप धारण केल्याने प्रशासनाने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न रात्री उशिरापर्यंत सुरू होते. अखेर काही तासानंतर आग आटोक्यात आणून विझवण्यात यश आले. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्वच ठिकाणांहून अग्निशमन दलाचे बंब पाचारण करण्यात आले होते. नाशिक विमानतळ आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या परिसरात आगीचा वणवा पसरण्याचा मोठा धोका निर्माण झाला होता, परंतु प्रशासनाच्या सतर्कतेमुळे आग विझवण्यात यश आले आहे. या आगीत कोणतीही जीवित आणि वित्तहानी झालेली नाही. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.